2023 साली कोर्टाच्या आदेशाने खासापुरी गाव हे पडलेलं आहे आणि त्यानंतर आम्हाला मागासवर्गीय लोकांसाठी शासनाने अर्धा अर्धा गुंठा जागा दिलेली आहे, 500 स्क्वेअर फूट. जनरल समाजासाठी सावंत साहेबांनी 5 एकर जमीन घेऊन दिलेली आहे. त्याच्यानंतर त्या जागेवरती काहीच शासनाने केलेलं नाही. आम्ही 3 वर्ष झालं वारंवार मोर्चे आंदोलन करतो. हजार हजार 1,500 लोकांचे मोर्चे रास्ता रोको परांड्यामध्ये केले आहेत, ते दखल घेतलेलं नाही. त्याच्यानंतर त्यामुळे आम्ही आता मागच्या 1.5 महिन्याखाली माननीय मंत्री महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचा इथं जनता दरबार होता. त्यावेळेस आम्ही 101 महिला घेऊन या ठिकाणी आलो होतो. महिला आणायचं तर कुठं सोपं आहे, सकाळी 5 वाजता उठायचं आहे, लेकरं बाळं सगळे सोडायचे ते, आणि प्रत्येक कुटुंबाकडून 500-500 वर्गणी गोळा करून जीपचं भाडं करत अर्धा जिपा भाड्याने करून पावसा पाण्याचे असल्यामुळे अर्धा जिपा बाहेर करून आलेलो आहे. 20-30 हजार आमचा खर्च झाला गेल्या वेळेचा. त्यावेळेस बावनकुळे साहेबांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिले होते, खासापुरी गावाला भेट द्या, भेट देऊन एक सविस्तर तिथे रस्ता, पाणी, वीज काय गरज आहे ते सगळे सविस्तर एक अहवाल तयार करा आणि शासनाला पाठवून द्या. कलेक्टर साहेब आले नाहीत. नंतर पुन्हा आम्ही 15 नंतर एक महिन्याने आम्ही 15 ऑगस्टला पालकमंत्री महोदयांना इथे भेटायला आलो. त्यावेळी 101 महिला आणल्या होत्या आम्ही, पुरुष महिला. त्यावेळेस पालकमंत्री महोदयांनी परत कलेक्टर साहेबांना आदेश दिले की खासापूरला गावाला जाऊन ते सविस्तर अहवाल सादर करा. मात्र कलेक्टर साहेब एकदाही गावाला आलेले नाहीत. दोन्ही मंत्र्यांनी दिलेले आदेश कलेक्टर साहेबांनी दोन्ही मंत्र्यांच्या आदेशाला केराची कुटकुट लावलेली आहे. इतकी वाईट अवस्था आहे. या जिल्ह्याचा कारभार या कलेक्टर आणि पालकमंत्र्याच्या हातात चालतो. पालकमंत्री आणि महसूल मंत्री आदेश देऊन जर कलेक्टर त्यांना जर दाद देत नसतील तर आमच्यासारख्याची काय अवस्था आहे, आमच्यासारख्याला काय ते विचारणार आहे? आमच्यासारख्याला तर काय विषय नाही ना, बोलायचा विषय नाही ना. आमची एवढी अवस्था बेकार आहे की दोन दोन मंत्र्यांना आदेश देऊन आम्हाला न्याय मिळत नसेल तर आज आम्ही परत एक गाडी करून इथं आलो आहे. मंत्री महोदय भाषण संपल्यानंतर मी दंडवत घेतलाय खाली आणि मंत्री महोदय बाजूला निघून गेले. विचारायचं ना कमीत कमी काय विषय आहे ते. आम्ही काय आमच्या हातात काय होतं, हत्यार होतं का, आम्ही काय आरोपी होतो का, काय होतं का, मग त्यांना त्यांचं म्हणणं काहीच नाही. काय संबंध आमचा पालकमंत्र्याला? पालकमंत्री महोदयांच्या फक्त हा कानावर घालायचा विषय होता आमचा. दोनदा मंत्र्याच्या महोदयांना घातला तरी ऐकलं नाही. काहीतरी वेगळ्या पद्धतीने ते लक्ष देतील म्हणून आम्ही ते गेले गेले दंडवत घेतलाय, बाजूला निघून गेलं, ऐकलं नाही. मला आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं स्वातंत्र्य मिळेल म्हणते, आमची अवस्था काय आहे तिथे आता कलेक्टर साहेबांनी येऊन बघा म्हणून आमची त्यांना या म्हणून अपेक्षा आहे, येत नाही. काय अवस्था आहे, आम्हाला कुठं स्वातंत्र्य मिळालेलं आहे? या स्वातंत्र्याने आम्ही न्याय मागत असताना मला डिपार्टमेंटने, पोलीस डिपार्टमेंटने 5-50 लोकांनी गाडीत घालून बळच पोलीस स्टेशनमध्ये नेलं आहे. काय केलं आम्ही एवढं? आम्ही न्याय मागत नाही का?
आणि तिथून सगळं झाल्यानंतर परत आम्हाला आणून सोडले. आता आमच्यावर गुन्हा दाखल केलं काय तर तो भाग पुढचा वेगळा, आणि जर गुन्हा जर दाखल जर केला तर याच कलेक्टरच्या बिल्डिंगवर आम्ही आत्महत्या करणार, लक्षात ठेवा. त्यांनी आता कलेक्टर साहेबाला आदेश दिलेत, त्या आदेशाचं गुरुवारी कलेक्टर साहेब येतो म्हणले, जर गुरुवारपर्यंत किंवा एक दोन दिवस मागं पुढं कलेक्टर साहेब जर खासापुरी गावाला नाही भेट दिली तर आम्ही लहान लेकरा बाळासहित महिलासहित आम्ही खासापुरी गावची नदी वाहते त्या नदीमध्ये आम्ही जलसमाधी घेऊ.